नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच अस- असेल, स आत्ताच वीस जून आणि एकवीस जून रोजी भव्यदिव्य ओपनचं आणि आदतचं पेडगाव हिंदकेसरीचं मैदान पार पडलं आणि त्या मैदानामध्ये आदतच्या मैदानामध्ये जो एक नंबरचा मानकरी झाला होता मित्रांनो, देवा म्हणून, त्या देवाची विक्रमी विक्री झालेली आहे मित्रांनो. तो कोणी खरेदी केला आणि किती रक्कम देवाची मिळाली ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, पेडगाव आदत पेडगाव हिंदकेसरीचा दोन हजार पंचवीसचा मानकरी छत्रपती संभाजीनगरकरांचा देवा मित्रांनो आणि हरण्या मित्रांनो, ही ही जोडी एक नंबरचा मानकरी झाले होते मित्रांनो. अमोलभाऊ राठोड पोखरी छत्रपती संभाजीनगरकरांचा देवा मित्रांनो, या देवाची विक्रमी विक्री झालेली आहे. आणि तर विक्रमी खरेदी कोणी केली तर मित्रांनो, जितेंद्र शेठ देशमुख लेंगरेकर बेचाळीस बेचाळीस सरकार यांची विक्रमी खरेदी देवाची झालेली आहे मित्रांनो. आणि देवाची रोख रक्कम तीस लाख रुपयाची खरेदी जितेंद्र शेठ देशमुख लेंगरेकरांनी केलेली आहे मित्रांनो. आणि बेचाळीस बेचाळीस सरकार यांच्या दावणीला नवीन एक हिंदकेसरी नंदी आला मित्रांनो. मित्रांनो, राजाची अशी विक्रमी खरेदी झाली आहे आणि हा आता टॉपचा बैल म्हणून, हिंदकेसरी बैल म्हणून त्यांच्या जितेंद्र शेठ यांच्या दावणीला गेलेला आहे मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.